सुरेखा शिर्के. की सांगायला लागतं का सारखंच? ते आल्यात का? सुनीता दौंडकर, शैला पवार, आदर्श शिक्षिका पुरस्कार, भारत इंग्लिश स्कूल, शिवाजीनगर, पुणे 5. एकदा जोरदार टाळ्या उद्या. आदर्श माजी मुख्याध्यापक, मुख्याध्यापक आणि आदर्श शिक्षिका यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आता आदर्श माता लक्ष्मीबाई गणपत देवजीकर, लक्ष्मीबाई शाहू वसार, पटपट यायचं. अश्विनी गवारे, पाठीमागे येऊन थांबा त्यांच्या. अश्विनी गवारे, सुजाता धोंडे, अनिता पावटेकर. नाही, इथे थांबा. जाधव नाही, इथे येऊन थांबू द्या. अनिता पावटेकर, मीनाबाई जाधव, मनीषा गायकवाड. स्टेजच्या इथे येऊन थांबायचं आहे ज्यांचं नाव आलं त्यांनी.
रुपाली लोमटे. कुसुम साळवे.
मातंग शक्ती युवा प्रतिष्ठानच्या वतीने तुम्हाला सत्कार ही मिळालं, तुम्हाला सत्कार तुमचा केलेला आहे, तुम्हाला तुमचं काय मत आहे?
आज दादांनी एवढा छान कार्यक्रम घेतलेला आहे, महिलांचा सत्कार केलेला आहे, विविध क्षेत्रातल्या महिलांचा सत्कार केलेला आहे. त्यांचा मी मनापासून आभार मानते की दादा असेच पुढं पण छान छान कार्यक्रम घ्यावं आणि समाजामध्ये जे महिलांवर अत्याचार होत आहेत त्याच्याबद्दल त्यांनी पाठिंबा द्यावा असं मी दादांची विनंती करते.
मी प्रियांका गुलाब नेटके, सन्मान नारी शक्ती पुरस्कार, मातंग शक्ती युवा प्रतिष्ठान, सन्मान नारी अध्यक्ष. आजचा कार्यक्रमाविषयी मी महिला दिनानिमित्त महिलांना एवढंच सांगू इच्छिते की सरकारने जे आत्ता महिलांवर, महिला कुठेही सुरक्षित नाहीत. शाळेतली मुलगी जवळजवळ 2 वर्षापासून आपण ते वृद्ध महिलेपर्यंत ऐकतो की महिलांवर अत्याचार होत आहेत. त्यासाठी घरात दारात जिथं जिथं अत्याचार होत आहेत तिथं तिथं माणसांनी जागरूकपणे त्या महिलेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. माणसं बग्याची भूमिका घेतात, बग्याची भूमिका घेतली नाही पाहिजे की तुमची बहीण आहे, आई आहे, म्हणजे नात्यात नाही असं समजून त्या स्त्रीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. पण तसं समाज करत नाही आहे. जी पीडित आहे ती पीडित आहे, तिलाच कुणी काय केलं अशा भावनेने बघतो, तसं बघितलं नाही पाहिजे की जेणेकरून तिचा काही गुन्हाच नाही आहे आणि ती माझी कोणीतरी आहे, माझ्या समाजातला घटक आहे, माझी असं नातेवाईक हे समजून, माझी कोणीतरी आहे असं समजून तिच्या खंबीरपणे सदैव पाठीशी राहिलं पाहिजे आणि जिथं जिथं तिच्यावर अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी कडक बंदोबस्त ठेवला पाहिजे, जेणेकरून रेल्वे स्टेशन कुठंही असं आपण बघत नाही की जिथं अत्याचार होतोय. घरातली महिलासुद्धा सुरक्षित नाही आज. आज पुरुष लोक घराच्या बाहेर जातात, त्यावेळेस एकटी महिला असून सुद्धा तिच्याकडं बलात्काराचे प्रकार केसेस होत आहेत. मग अशा वेळेस आपण तिच्या शेजारी ते असं सगळ्यांनी एकत्र येऊन तिच्याशी लढा जो देती त्या लढ्यामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे.
तुम्ही म्हणता महिलावर अत्याचार होतो, तिला न्याय मिळाला पाहिजे, परंतु ज्यावेळेस महिलावर अत्याचार होतो तिची जात बघितली जाते, ती कुठल्या जातीची आहे मग म्हणून तिला न्याय मिळत नाही. मग यासाठी काय करणार?
जात म्हणून असं नाही की आपण जातीचा विचार नाही केला पाहिजे. जात म्हणून माणसाच्या फक्त दोनच जाती आहेत, एक पुरुष आणि एक स्त्री. जर समजा ती तुमच्यात पण आहे, मग स्त्री जात तुमच्यात पण आहे, मग तुम्ही तिच्याशी जातीचं राजकारण खेळणार का? कारण ती आपली आहे म्हणून. आता जर समजा स्त्री दुसऱ्या ही जी आहे ती समजा वेगळ्या जातीचे, तिला रक्त वेगळं आहे का? तिला एकच रक्त आहे. म्हणून आपण वेगळ्या जातीचं न करता, तिचा जातीचा इथं उल्लेख न करता, तिला जातीचं हे न लावता आपण काय केलं पाहिजे, तिच्याशी खंबीरपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
सर, आज तुम्ही खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेतलेला आहे महिला जागतिक दिनानिमित्त. तुम्ही महिलांना काय आता शुभेच्छा देणार?
महिलांना या शुभदिनी त्यांच्या जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा देतो. सरांनी जसं उपक्रम राबवला महिलांना पाठबळ देण्यासाठी, त्यांना एक सिक्युअर करण्यासाठी, अशाच प्रकारचे उपक्रम राबवून आपल्या महिला भगिनीसाठी पुरुष मंडळीने पण त्यांच्यावर कशा प्रकारे आपण सुरक्षित ठेवू शकतो यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मातंगी शक्ती युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय गुलाबरावजी नेटके सर यांच्या इथल्या प्रयत्नाने आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि पूर्णपणे चांगल्या पद्धतीने हा पार पडला. सरांचं अभिनंदन. सर बोलतील.
सर, आज जागतिक महिला दिन आहे, त्यानिमित्ताने तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेतलेले आहे, सर्वांना पुरस्कार दिलेले आहे. आता इथून पुढं तुम्ही काय सामाजिक कार्य करणार आहे, परत तुम्ही महिलांना काय संदेश देणार आहे?
वास्तविक जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं दरवर्षी मातंग शक्ती युवा प्रतिष्ठान आणि पर्वती विधानसभा मतदारसंघ शिक्षक कोर्टाच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम घेत असतो. परंतु यावर्षी आपल्याला माहिती आहे की समाजामध्ये महिलांच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती अत्याचार होतात, महिलांना संरक्षण नाही आहे आणि त्यामुळं या ज्या काम करतायत महिला, खरं वास्तविकता जवळजवळ 24 तास त्या महिला रस्त्यावरती उभ्या राहून सुद्धा काम करणाऱ्या आहेत, शाळेमध्ये उभं राहून शिकवणाऱ्या महिला आहेत. या सर्व महिला फार मोठ्या प्रमाणात काम करतायत. मग अशा प्रकारे या कर्तव्य महिलांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांना चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळाली पाहिजे. कुटुंबामध्ये काम करत असताना कुटुंब वात्सल्य होऊन आपल्या मुलाबाळांना ते चांगले शिकवतायत, मोठे करतायत, पण त्याचा सन्मान कुणी करायचा? आणि म्हणून आमच्या मंडळाने असं ध्यास घेतला, असं सांगितलं की आपण या कर्तव्य महिलांचा मोठ्या प्रमाणामध्ये सत्कार केला पाहिजे. आज आपण जो कार्यक्रम केलेला आहे यामध्ये प्रामुख्याने पत्रकार महिला असतील, पोलीस सेवेमध्ये असणाऱ्या महिला असतील, रस्त्यावरती उभा राहून संरक्षण करणाऱ्या महिला असतील, आदर्श शिक्षिका असतील, आदर्श मुख्याध्यापिका असतील, आदर्श माता असतील, विशेष महिला असतील, या सर्वांचा सत्कार या ठिकाणी झाला पाहिजे. आणि त्यामुळं आम्ही हा सत्कार केलेला आहे. आणि यामधून महिलांना मी एक संदेश देतो की या महिलांनी पुढं भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारची समाजामध्ये पिढी घडवावी आणि ते घडवत आहेत आणि यापुढेही त्यांनी चांगल्या प्रकारे काम करावं आणि आपल्या समाजाला चांगल्या प्रकारच्या दिशा कशा देता येतील या महिलांच्या माध्यमातून त्या दिशा देण्याचं काम करतील. त्या बहीण कधी कधी त्या बहीण आहेत, कधी त्या पत्नी आहेत, तर कधी त्या माता आहेत. अशा वेगवेगळ्या भूमिकेमधून या महिला काम करत असताना त्यांचा सत्कार झाला पाहिजे, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही हा सत्कार आयोजित केलेला आहे.
केंद्र सरकार व राज्य सरकार महिलावर ज्या ज्या वेळेस अन्याय होतो त्या महिलांना न्याय मिळत नाही. मोठे मोठे मोर्चे काढावे लागतात, आंदोलनं करावं लागतात, तरी न्याय मिळत नाही. तर महिलांसाठी काय करणार? तुम्हाला न्यायच मिळाला पाहिजे महिलांना.
नाही, महिलांसाठी न्याय मिळण्यासाठी ज्या ज्या वेळेस त्यांच्यावरती अन्याय होईल त्यावेळेस फक्त महिलांचीच नाही तर पुरुषांनी सुद्धा, युवकांनी सुद्धा रस्त्यावरती उतरला पाहिजे आणि त्या महिलांना न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी आंदोलन केलं पाहिजे. सर्व महिलांसाठी आंदोलन या पुरुषांनी केलं पाहिजे आणि शासकीय ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांना न्याय मिळेल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तो न्याय मिळाला पाहिजे. शासनाने सुद्धा महिलांची दखल घेतली पाहिजे की या ज्या महिला आहेत या महिला भारतात पिढी जी घडवणाऱ्या महिला आहेत, या महिला ज्या संस्कार करणाऱ्या महिला आहेत, अशा महिलांच्यावरती अन्याय जर होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एक कायदा करायला पाहिजे चांगल्या प्रकारे, जेणेकरून यांच्यावरती अन्याय होणार नाही, असं मत या ठिकाणी मी व्यक्त करतो.
कायदा खूप मोठा आहे, बाबासाहेबांनी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे, परंतु कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही. यांचे जे पोट कायदे बनवले त्या पोट कायद्याची अंमलबजावणी करतात आणि एक हुकुमशाही चाललेली आहे सरकारची.
नाही, यामध्ये कसं आहे माहिती आहे का, जे राजकारणी लोक आहेत, समजा एखाद्या महिलेवरती जर अन्याय झाला असेल तर तो अन्याय करणारा सुद्धा कुठल्या तरी राजकारणाच्याच वळचणीला तो बसलेला असतो, त्याच्यावरती त्यांचा वरदहस्त असतो. बाबासाहेबांनी चांगल्या प्रकारे कायदे केलेले आहेत, पण या जगामध्ये या ह्याच्यामध्ये बाबासाहेबांचे हे कायदे सुद्धा पाळले जात नाही, या कायद्याची सुद्धा अंमलबजावणी होत नाही, ती व्यवस्थित नीट झाली पाहिजे. त्यासाठी चांगल्या प्रकारचं शासन महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, चांगल्या प्रकारचं शासन पाहिजे, तर त्यांनी चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला पाहिजे. जे कायदे आहेत त्या कायद्याप्रमाणे हे राज्य चाललं पाहिजे, कायद्याप्रमाणे हा देश चालला पाहिजे, तसं होत नाही. म्हणून या राजकारणाच्या वळचणीखाली असणारे जे काही त्यांचे बगलबच्चे आहेत ना, त्यांना सुद्धा ठेचून बाहेर काढलं पाहिजे. कुठल्याही प्रकारे महिलेवरती अन्याय होणार नाही अशा प्रकारे त्यांना भीती वाटली पाहिजे, म्हणून त्यांचा बंदोबस्त हा केला पाहिजे, अशा प्रकारचं या ठिकाणी मत मी व्यक्त करतो.
बाबासाहेबांनी संविधानामध्ये अशी तरतूद केली, जे मताचा अधिकार दिले, मताच्या अधिकारामुळे बहुजनांचं सरकार या देशामध्ये येऊ शकतं, परंतु आज हे सगळे मतं विकले जातात, तर नेमकं याला काय पर्याय असू शकतो?
आता मतं विकली जातात हे खरं वास्तविक आता मतदारांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे.
की मत आपलं विकलं जाता कामा नये. बाबासाहेबांनी जो आपल्याला अधिकार दिलेला आहे, मतदानाचा अधिकार, आज राष्ट्रपतीला सुद्धा एका मताचा अधिकार आहे, तोच अगदी सामान्य गरिबाला सुद्धा एक मताचा अधिकार आहे, त्याला दुसरं मत देता येत नाही. आणि एवढा मोठा अधिकार जो बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे तो तो आपण का विकतो? हा मतदानाचा अधिकार आपण विकला नाही पाहिजे. अशा प्रकारचं परिवर्तन समाजामध्ये झालं पाहिजे. खरं आता राजकारणाच्या वरती गेल्यानंतर हे मतं विकतायत, ते विकता का नाही? जर विकलं नाही मत तर खरं दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि चांगल्या प्रकारची माणसं या शासनामध्ये येतील. यासाठी मत विकता कामा नये.
हे होते सर, हे मातंग शक्ती युवा प्रतिष्ठानचे प्रमुख. त्यांनी अतिशय चांगलं मत मांडलेलं आहे महिलांच्या परिवर्तनासाठी, महिलांचा सत्कार केलेला आहे. मी भास्कर भालेराव, वंचित परिवर्तन न्यूज.